आता एक मोठी बातमी येते, लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे. याविषयी एक मोठी बातमी, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जीआर आता जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील 52,16,000 लाभार्थ्यांना आता फायदा मिळणार आहे. मोफत सिलेंडरचा लाभ घेण्यासाठी नेमक्या अटी काय आहेत आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. महिलांच्या नावे गॅस जोडणी असणाऱ्या महिलांनाच योजनेचा फायदा मिळणार. एका कुटुंबात केवळ एकच लाभार्थी योजनेस पात्र. एका महिन्यामध्ये एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडर मिळणार नाहीत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.